नाही काही म्हणजे बरं एक कमेंट आली होती ना, एक दोन कमेंट येऊन आले की बाबा तुमची सासू नाराज आहे मुलगी झाली म्हणून. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे वाजले 10:30. डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात सकाळी सकाळी 10:30 वाजता झालेली आहे आणि सगळ्यांच्या कमेंटला उद्देशून हा व्हिडिओ आहे. डायरेक्ट मी व्हिडिओचा विषय स्पष्ट करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर ह्याच्यावरती तुम्ही अजून तुमचे काही प्रश्न असतील, काही कमेंट असतील तर मला टाका, मी त्याच्यावर तुम्हाला उत्तर देतो. कारण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि त्याच्यानंतर मला म्हणत जा की हे असं केलं नाही, ते तसं केलं नाही, हे असं झालं, ते तसं झालं, आहे की नाही. तर आमच्या व्हिडिओमध्ये जे काही होतं ते तुम्हाला दाखवणे येतं 90% क्लिअर सांगतो आपण. 10% थोडं इकडे तिकडे फेराफेर करतो मी. का करतो? कारण मला पण थोडंफार काहीतरी बघावं लागेल ना त्याच्यावरती. मी जर सरळ सरळ सगळं दाखवत बसलो तर खूप अवघड होऊन जाईल, आपली प्रायव्हसी सगळी बवाल होऊन जाईल. त्याच्यामुळे नको असं काही गोष्टी असतात, त्याच्यामुळे माणसाने थोडा विचार करून काम केलं पाहिजे असं मला वाटतं, नाही का. आणि आता सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. रात्रभर जागून सकाळी उठलेला हा माणूस रात्रीचा 3-4 वाजेपर्यंत कंटिन्यू नाईट ड्युटी चालू आहे, त्यामुळे ते व्हिडिओ मागं पुढं मागं पुढं तुम्ही आता काय सांगू. आणि हा व्हिडिओ एकदम परफेक्टली टायमावर आहे. आणि इकडे बघा मम्मी बसलेली इकडं.
तो टायमावर टाकत नाही ना व्हिडिओ, थंडी वाजायला लागली मला. काय म्हणणे मग? नमस्कार.
तर काय विषय झाला माहिती का?
कसं आहे माहिती का, आता जे काही म्हणते तर समजा पाचवीची पूजा बाथरूममध्येच असते.
पाचवीची पूजा बाथरूममध्येच असती, बाहेर नसती. काही बाहेर करतात.
म्हणजे ते कसं असतं म्हणजे खेडेगावामध्ये नाणी असते, नाणी म्हणजे बाथरूमला नाणी म्हणते तर असं सगळ्याला कळत असन समजा आपल्या यूट्यूब फॅमिलीला. कारण खेडेगावामध्ये बाथरूम नाही म्हणत, नाणीमध्ये पूजा असते पाचवीची. तर मग आपली नाणी म्हणजेच आपलं बाथरूम, त्याला काय इलाज आहे आपलं आता.
आमची नाणी बाथरूम सगळं एकच आहे, त्याच्यामुळे त्यात काही विषय नाही, नवीन काही नाही आहे. आणि सगळ्या कमेंटचे उत्तरं तर जवळपास देणारच आहे मी सगळ्या, म्हणजे मोजके जे हायलाईट झालेत माझ्या डोळ्यामध्ये.
म्हणजे आपल्यापेक्षा मोठे माणसं असते, म्हातारे माणसं ते सांगत आहेत ना तसं करा तर तसं करावं लागतं. आता आपण नाही करत बाथरूममध्ये, पण आता आपल्यापेक्षा मोठे असते म्हातारे माणसं, ते म्हणते करा बाबा तिथं पूजा, मग मोठ्या माणसाचं ऐकावं लागतं.
असं काही आहे ते. तर आता शिवानीवरती आहे. शिवानीची बी नाईट ड्युटी झाली, माझी नाईट ड्युटी झाली, त्यामुळे कधी विषयच नाही. आणि तरी मी उठून आता सकाळी कामाला तर जावंच लागेल.
ते बाळ इतकं आगाऊ आहे.
रिकामाने बसले आमचा बाळ एवढा आगाव आहे, तुम्हाला काय सांगावं, रात्रभर जागाव. आणि आता तुम्हाला ही बी गोष्ट रिव्हील करतो मी की थांबा, आत्ताच नाही सांगत, व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला माहीत पडेल. आता क्लिअर सांगतो, क्लिअर. परत मला माणसानं की बाबा दादा सांगत नाही, दादा म्हणतो. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आता तुम्हाला क्लिअर सांगतो मी रिक्वेस्ट करून एक गोष्ट सांगतो की व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि त्यानंतर मला कमेंट करत जा की काय विषय आहे तो. आणि आणि एक मुद्दा मी क्लिअर करतो, मुलगा मुलगी असा काहीच नाही विषय आमच्या इथं. आमच्या घरात काहीच नाही, आम्हाला काहीच नाही, दोन्ही बी आमच्यासाठी.
उलट मुलीचा फोटो लावलेला तर ते काय तिथं.
ठीक आहे, आमच्या घरात मुलीचा फोटो आहे परत, असं काहीच नाही आहे.
पण आता ते
तुम्ही जे कमेंट केली ना, एक कमेंट आली की मुलगी झाली म्हणून सासू नाराज आहे, तर ही सासूबाई नाराज नाही आहे.
नाही नाही नाही, नाराज नाही आहे. आता कामाचा लोड वाढतो, त्याच्यामुळे माणसं चेहऱ्यावर होतं तसं. आज थोडी असतं की मुलगी झाली म्हणून नाराज आहे. एक तर वातावरण थंड आहे, त्याच्यामुळे मग मला बी त्रास होतो मग थंडीचा.
सर्दी होती, सर्दी तुम्हाला सांगतो काय हो, माझा एक हात फ्रॅक्चर आहे, माझा हात दुखत राहतो. हा दात आहे, हा दात अचानक दुखायला लागला थंडीमुळं. असे विचित्र विचित्र प्रॉब्लेम होतात माहिती आहे का.
नाराज करू नये.
आणि झोप होत नाही, सगळ्या गोष्टी नवीन नवीन चालू आहेत.
नाही, मग झोप होती पण मला सर्दीने सुधारणा नाही.
मग तुम्हाला काय सांगावं आता, घर पूर्ण गाव गार, AC म्हणजे काय विषयच नाही आमच्या घरात.
थंड, आमचं घर गार पडतं एकदम AC लावल्यासारखं. मग सगळे म्हणते हिटर लावा, पण हिटर लावणं योग्य नसतं, त्याच्यामुळे हिटर लावायचं नसतं. ज्याच्या घरात लहान बाळ आहे त्यांनी हिटर लावायचं नसतं,
रूम हीटर लावायचंच नाही, चांगलं नसतं.
नसतं लावायचं.
आम्ही एक मस्तपैकी 15 रुपयाचा सूर्य बल्ब आणून लावलेला आहे, त्यांनी मस्त उजाडा पडतो, काहीच विषय नाही त्याच्यात. आता ऊन न्यायचं, बाळाला उन्हाला न्यायचं आहे, ऊन देऊन आणतो.
आता काय बाळ काय इथं थांबणार नाही आहे, त्याच्यामुळे आता व्हिडिओचं काय.
बाळाला जोपर्यंत आहे तोपर्यंत व्हिडिओ आहेत, त्याच्यानंतर आपले रेग्युलर माझे व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. मी कुठं काय करेल सगळं तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. मम्मी दिसन
मी आहे ना, मी आहे ना.
आणि मी आहे, मी तर आहेच, माझा काही विषय नाही. आणि तुम्हाला सांगू का, आता भरपूर जणांनी मला विचारलं की नेमका प्रॉब्लेम झाला काय होता, ते पण सांगतो मी तुम्हाला. कसं आहे, बार बार तेच तेच विषय रिपीट मारायला मला नाही जमत, पण ठीक आहे. आता शिवानीची
पण अंगणवाडीच्या लोकांनी अशी पेटी पाहून दिली.
जाऊ दे, काही नाही, त्याला ॲडजस्ट करून घ्यायचं, आपल्याच नशिबात सगळ्या गोष्टीचं मूर्ती. तर मित्रांनो, नॉर्मल डिलिव्हरी झाली का सीझर डिलिव्हरी झाली असं विचारलं तर सी सेक्शन नाही, ते दोन्हीच्या मधात झालेला कार्यक्रम येतो, एवढं पण विषय नाही आहे.
सुरुवातच तुटक्या फुटक्या सी सेक्शन
म्हणजे सेंटर ऑफ the period असं झालेलं आहे, काहीच नाही. कारण तिची तब्येत थोडीशी नाजूक होती आणि विषय काय झाला माहिती आहे का, बाळाने केली होती शी, सगळ्यात मोठा मुद्दा. तर त्याच्यामुळं ते आम्हाला डिसिजन घ्यावं लागलं सगळ्यात मोठं, कारण भरपूर थोडी रिस्क असते बाळाची पण आणि आईची पण. त्याच्यामुळं मी म्हणलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. कसं आहे, आधी तर नॉर्मल डिलिव्हरीच होतं आमचं, नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे 90%, 99%. पण विषय त्याच्यामुळंच पांगला गेला. म्हणलं बाळ डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला रिस्क आहे, त्यामुळं सी सेक्शन डिलिव्हरी करायला लागली. पण ते सी सेक्शन पण नाही आहे आणि नॉर्मल पण नाही आहे, कारण दोन्हीच्या मला ते टाके पण कमी आहेत आणि नॉर्मली समजा
टाके असते रे.
असतील
सीझर झालं म्हणलं टाके असते तर.
असते पण एकदम नॉर्मल आहे, काही विषय नाही, म्हणजे रिकवर होण्यासारखे. आणि बाकी काही विषय नाही. अरे यार, थांबा, तुम्हाला दोन मी बसलेली मस्तपैकी.
इथून उजेड येतोय ना.
मम्मीचा चेहरा दिसत नव्हता व्हिडिओमध्ये, इथून उजेड आला चेहऱ्यावर, म्हणून मी डायरेक्ट काय केलं, माझा विषय बंद केला आणि मम्मीचा विषय चालू केला.
कस काय?
अरे तुला काय सांगू आता मी, कमेंट एवढ्या भयान भयानक ते काही काही म्हणते, तुम्ही तुम्ही करा तुम्ही करा, म्हणजे तुम्ही डिलिव्हरीला आणलं तर शिवानीच्या मम्मीला बोलवलं नाही का?
आपली माणसं आहेत, आपल्याला कमेंट करणारच ना.
त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितलाच नाही. मी मागच्या एका व्हिडिओ मग
शिवानीची मम्मी आहे ना व्हिडिओमध्ये. आता सुट्टी झाली त्यावेळेस दवाखान्याच्या बाहेर निघताना शिवानीची मम्मी प्रत्येक व्हिडिओमध्ये
मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ठळकून असं समोर कॅमेऱ्याला, ते कॅमेरा पुढे येत नाही तरी त्यांना बरं कॅमेरा पुढे घेतलं मी. त्यांना म्हणलं हे बघा, हे शिवानीची मम्मी आहे, असं मी बोलून दाखवलं त्याच्यात. पण तरी बी परत ती कमेंट आली मला की शिवानीची मम्मी का दिसली नाही व्हिडिओमध्ये.
सगळेजण म्हणत असतात शिवानीची मम्मी, शिवानीची मम्मी आहे ना रिक्षामध्ये आहे, रिक्षात बसताना.
हां, त्यांना एवढं कॅमेरा, मग त्यांना एवढं कॅमेरा फेस करायची सवय नाही, थोडी म्हणजे शाय टाईपमध्ये लाज वाटल्यासारखी बाकी आहे ते. तर आणि आपली शिवानी तर तुम्हाला माहीतच आहे, त्यात काही विषयच नाही. आणि आता मला जायचं आहे वरती बाळाला ऊन ऊन द्यायला जायचं आहे, कारण आता वेळ पण झाला आहे, 10:30 वाजायला आलं ऊन आलं.
त्याला ऊन द्यायला. ऊन आलं का पण? ऊनच पडणार नाही, सर्दीने डोके जाम झाले पार.
हो ना. तू नाराज आहे का मुलगी झाली पण?
नाही, मला माय मागं काम पडतं. आता नाश्ता केला, सगळ्याला नाश्ता द्यायला खाली येऊन बसले आता.
हां.
मग तिला वेगळा उपमा करावा लागतो, आपल्याला पोहे करावं लागते, तिला भाजी वेगळी करावं लागते, आपल्याला भाकरी वेगळ्या करावं लागते. सगळ्याचं जेवण वेगळं वेगळं बनावं लागतं ना, मग त्याच्यामुळे वेळ लागतो.
बरं, तुला हे चांगलं दिसत नव्हतं का? तुला चांगलं दिसत नव्हतं का?
काय ते काढून टाकलं ना
हे बघा, हे काढून टाकलं तुम्ही, हे इथे खाली पडून दिलं पसार. हे बघा, फुगे इकडे टाकले, इकडे टाकलं, काहून काढून टाकलं?
मग बस झालं ना आता, झालं ना, Welcome झालं ना आता.
काहून काढलं पण? राहू दे ना, चांगलं दिसून खाली. अरे पण वर लावण्यापेक्षा खाली कशाला टाकलं ते काढून?
मग त्याला पोत्यात भरून ठेवू, ते परत लागतं थोडी, ते लागतं.
नाही लागत मला सध्या, जेव्हा दुसरा बाळ येईन तेव्हा असतं.
हवा गेली तर नाही, ते त्याला खेळायला
आणि राहिलं आमच्या बाळाचं, तर आमचं बाळ एकदम सुखरूप आहे, व्यवस्थित आहे. शिवानी पण व्यवस्थित आहे, एकदम ठीक आहे.
रडायला काय
C section नाही. रात्रीचे 3 वाजता उठतं आमचं बाळ, खूप आगाऊपणा करतो.
आण त्याला खाली खेळायला उन्हाला
हां,
उन्हाला.
ते लय आगाऊपणा करतं, रात्रीचं उठतं, शिवानीला काही सुधरत नाही. शिवानी
सकाळी ना काय केलं माहिती का, बाथरूममध्ये गेली तर रडायला लागलं, ती आली की पुन्हा हसायला लागलं. <laughs>
ते मजा घेतल्यासारखं करतं, डेंजर आहे ते.
ते थांबतच नाही जरा बी तिच्याशिवाय.
शिवानी लागते त्याला कन्फर्म. शिवानी नसली तर जमतच नाही आमच्या बाळाला,
राहतच नाही ते.
कोणापाशीच राहत नाही ते.
तेव्हा सांग काय कामाचा लोड वाढला ना माणसाच्या मागं, त्याच्यामुळे नाराज गिराज काही नाही आहे. मला माझ्या मागं काम पांगलेलं आहे आता सगळं. आता दळण द्यायचं, स्वयंपाक करायचा, सगळे कामं पडले आता पण.
हां, 2-3 दिवस बिचारी शिवानी आहे इथं, तर तिला पण ध्यान द्यावं लागेल तिच्यावरती.
हां,
मग नंतर काय, मग नंतर एक महिनाभर तर फक्त तुमचा भाऊ तुम्हाला बघायला भेटणार आहे, बाकी काही नाही.
आणि
महिनाभर मी फिरणार आहे आणि सगळं मजा करणार आहे, टेन्शनच नाही करणार, सगळं फिरणार, सगळं दाखवणार.
फिरून फिरून व्हिडिओ टाका, व्हिडिओ बंद कशाला ठेवायचा?
व्हिडिओ बंद होणार नाही, आता टेन्शन नाही घेतो मी सव्वा एक महिना तरी, कारण आता तोपर्यंत व्हिडिओ येणारच आहे शिवानीचा, नाही का? आणि आता बघा 10:30 वाजलेत, पटापट पटापट कवर करतो व्हिडिओ आणि आता उन्हाला जातो आणि मग तुम्हाला येऊन भेटतो.
आणि बाथरूमच्या पूजेचं काय झालं ते?
झालं ते मी पटलं. आणि तुम्हाला खरं खरं सांगू का, आता तुम्हाला खरं सांगू का, मी खरं सांगू का मित्रांनो, काय असून काय नसून, काय असून काय नसून, काय असून काय नसून तो, कारण तुम्ही आता खूप अंदाजे लावले, तुमच्या अंदाजाला मी आता डायरेक्ट उत्तर देतो आणि काय असेल काय नाही ते पण तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो.
मी सांग का?
मग मी ती सांगून जाऊ दे.
ते कसं आहे माहिती का, आता DSKला तर पोरगीच लागत होती, पण काय करणार, त्याला इलाज नाही. शिवानीला बी पोरगीच लागत होती, पण मुलगी झालेली नाही आहे, मुलगाच झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी पेढे खा, खुश राहा.
त्याच्यामुळंच हां, पेढे खा, खुश राहा. आणि आम्ही पण खुश आहेत, आम्हाला काहीच नाही वाटत, म्हणजे असं काही वाटलं नाही, पण मला थोडं दुःख झालं होतं की बाबा मला पोरगी घेऊन नाही झाली म्हणून थोडंसं दुःख झालं होतं.
ते तू लावलं होतं का पहिल्यापासून फोटो?
कारण इथे बघा फोटो लावला होता मी मस्तपैकी छान छान, पण काय झालं माहिती का, हे नाही, हे बाळ आहे ना, ह्या बाळामुळं तसं बाळ झालं आणि आपलं बाळ हे असं आहे, एक पायवर एक पाय खाली, ते एकदम चिल मोडमधलं आहे, लय परेशान करतं ते.
हा, लय परेशान करतो ते.
असा काही विषय झाला आहे नाही का. तर सगळ्यांना आता मी क्लिअर क्लिअर सांगून दिलेलं आहे की तो आहे बेबी बॉय, DSKचा मुलगा आहे, मुलगी नाही.
दीपक DSKला झालंय.
आता आता क्लिअर सांगालो, हा व्हिडिओचा शेवट आहे आणि थोड्या वेळात तुम्हाला भेटतो आता परत थोडंसं.
सगळेजण पेढे खा, खुश राहा.
पेढे खा, सगळ्यांना माझ्याकडून पेढे. दोघं मायले कसे बसलेले आहेत. आणि तुम्हाला सांगू का, ज्यावेळेस व्हिडिओ काढायचा का टाईम येतो का, त्या टायमिंगलाच बरोबर शिवानी काय करते, टोपी काढून बसती, नाही तर काय काय कुठाने असते आणि सगळे मला टार्गेट करते.
I I I I I I I करतोय.
बाई आता तरी सुधार म्हणते ती, एक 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 बाळ झालं म्हणे तुला,
कोण? हा.
मग आता तरी सुधार म्हणते माहिती आहे का.
काल टोपी काढून ठेवली होती तू.
मग टोपी काढली ती व्हिडिओमध्ये, टोपी नव्हती त्या डोक्यात, म्हणजे कान झाकून पाहिजे बाळातनीचं कसं पाहिजे, कान झाकून सगळं हे करून पाहिजे.
असं काही नसतं बरं का, मला तरी वाटतं.
मग नाही नाही, हवा लागू देऊ नसती.
मला मला गरमी होती माहिती का?
तुला माहिती आहे की मी व्हिडिओमध्ये रिव्हील करून टाकलं
काय?
की मुलगा आहे म्हणून.
हा.
हां, सांगून दिलं मी.
अरे यार, खरंच आम्हाला मुलगा झालाय. मस्त गोड गोड मुलगा झालाय. आम्ही सगळी फॅमिली खुश आहे मस्त त्याशी.
नाही काही म्हणजे बरं, एक कमेंट आली होती ना, एक दोन कमेंट येऊ लागले की बाबा तुमची सासू नाराज आहे मुलगी झाली म्हणून, नाराज झाली.
नाही,
नाराज तर मी झालतो, मग मी झालो होतो स्टार्टिंगला, पण मला ठीक आहे, देवाने जे दिलं ते गपचूप घ्यायचं माणसाने, जास्त नाटके नाही करायचे.
मुलगा झाला म्हणून. कारण आम्हाला मुलगी पाहिजे होती.
हां, तरी आम्हाला
आणि मोठं झालं व्हिडिओ पाहिला ना, ते आपल्याला बोलेल म्हणून तुम्हाला मी नव्हतं पाहिजे का?
डायरेक्ट मग कसं माहिती का, ते म्हणते मुलगी धानाची काय म्हणते, सोन्याची पेटी काय म्हण, काय होतं ते,
ऑन the spot पाहिजे. मुलगी सोन्याची पेटी तर मुलगा काय असं?
कुबेर, कुबेर का खजाना आहे.
कुबेर. कुबेर को खजाना है मेरा बेटा.
हां, कुबेर का खजाना आहे. तर तुम्हाला आता शेवट शिवानीचा टेक घेऊन दाखवत होतो म्हणून आलो होतो परत.
शिवानीला जास्त रात्रभर कशी मजा येते?
हो, रात्रभर मी जागीच आहे. आज 3 वाजल्यापासून जागीच आहे रात्रभर. त्याने मला काही झोपून नाही दिलं.
इतक्या वेळ मायापाशीच होते, मी उन्हाला नेलं एक घंटाभर मायापाशी.
लय नखऱ्याचा आहे रे तू पण.
मग तिच्यापाशीच. आणि आमची आमची सीझर नॉर्मल डिलिव्हरी झाली.
तोंडावर सू सू करतो. Caesar normal.
मग
हो.
हो.
सीझर नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. तसं काही टेन्शन नाही, तसं काही प्रॉब्लेम नाही आपल्याला.
पोरगं लयच खोडीली बाबा.
लय खोडील, माझ्यापाशीच तसं करतो. रात्र
रात्रभर तिला झोपून देत नाही. सगळ्यापाशी कोणापाशी गेलं तरी गपचूप बसत नाही, ते तिच्यापाशीच गपचूप बसत.
आणि रात्रभर मला झोपून नाही दिले. तुम्ही मस्त झोपले होते.
झोपत नाही झालं तरी मी.
कसं काय?
मला झोपच अजून बी झोप येते मला.
सकाळी झोपले होते ना जाऊन परत तुम्ही तरी झोपले होते बरं रात्रभर. तुम्हाला उठेल नाही मी त्यामुळं म्हणलं नको जाऊ द्या यांना, जावं लागतं.
ते ते त्यांनी पाय मारला इकडे बघा, त्यांनी पाय मारला. ए बोल नको माझ्या पप्पाला काही.
बोलू नको. हा अरे कुछ तो सोच रहा है तू.
आता सगळ्या व्हिडिओमध्ये शिवानीची मम्मी दिसली तरी मला माहिती शिवानीची मम्मी कोण होती व्हिडिओमध्ये.
दिसली तरी पण बघा तुम्ही एकदा व्हिडिओ एंड करा.
खरंच ना, व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघत जा ना पण.
तेच ना, एंड करत जा व्हिडिओ, मग दिसत जाईल तुम्हाला. हे आळशी दिवसा झोपतं, आपलं दिवसा झोपतं आणि संध्याकाळी जागतं. मला पण जागून ठेवतो. मला दिवसा झोप येत नाही माहिती का. आता म्हणजे आता आवरलं ना जरा फ्रेश झाले की मला झोप येत नाही दिवसा. काय बघतो?